नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे बोलतोय. आपण हॅलो प्रभातच्या लाईव्ह कार्यक्रमामध्ये बोलतोय. एक नजर विधानसभेवर असं आमच्या या कार्यक्रमाचं नाव आहे आणि त्यामध्ये आज आपण सांगली जिल्ह्यातल्या खानापूर आटपाडी या विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलणार आहोत. सांगली जिल्ह्यामधले जे अतिशय, तसं बघायला गेलं तर सांगली जिल्ह्यातले जे आठही विधानसभा मतदारसंघ आहेत हे सगळेच लक्षवेधी आहेत, पण त्यातही जे अति लक्षवेधी असे मतदारसंघ म्हणून ओळखले जातात त्यापैकी सांगली आहे, मिरज आहे, जत आहे, तसंच खानापूर आटपाडी सुद्धा आहे. तर खानापूर आटपाडीमध्ये नेमकं काय होणार याच्याबद्दल प्रचंड उत्सुकता आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं की तिथले सगळे राजकीय संदर्भ बदललेले आहेत. त्या ठिकाणचे जे आमदार होते, ज्यांनी 14च्या निवडणुकीमध्ये सुद्धा विजय मिळवला, ज्यांनी 19च्या निवडणुकीमध्ये सुद्धा शिवसेनेचे उमेदवार म्हणून विजय मिळवला, ते आदरणीय नेते अनिल भाऊ बाबर यांचं अकस्मात निधन झालं आणि त्यानंतर त्या त्या ठिकाणी शिवसेनेच्या म्हणण्यापेक्षा बाबर गटाच्या एकूणच गोटामध्ये एक पोकळी निर्माण झाली होती. परंतु ती पोकळी भरून काढायसाठी सुहास भैया बाबर यांनी तातडीनं लगेच काम सुरू केलं. अर्थात सुहास भैया बाबर हे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आहेत, पंचायत समितीचे सभापती आहेत. म्हणजे अनिल भाऊ जसे पंचायत समितीचे सभापती होते खानापूरचे, तसेच सुहास भैया सुद्धा होते. त्यामुळे त्यांना तसा सुहास भैयांना खूप मोठा अनुभव आहे. त्यांचे धाकटे बंधू जे आहेत अमोल बाबर, ते सुद्धा राजकारणामधली चांगली त्यांना माहिती आहे. विशेषतः निवडणुकीचं जे तंत्र असतं, निवडणुकीची मॅनेजमेंट असते, त्याच्यामधले अमोल दादा फार अतिशय वाकबगार म्हणून ओळखले जातात. तर हे दोन्ही बंधूंनी तातडीनं लगेच अनिल भाऊंची गादी, विचारांची जी गादी आहे ती पुढे चालवायला सुरुवात केली, कार्याची गादी सुरुवात केली. आणि सुहास भैयांचं वैशिष्ट्य असं की ते नुसते थांबले नाहीत. त्यांनी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, या सगळ्यांशी तातडीनं सतत संपर्क ठेवला. त्यांच्याबरोबर सतत ते संपर्कात राहिले आणि त्यांनी अनेक मोठी कामं जी पूर्वी मंजूर झाली ती भाऊंच्या कारकिर्दीमध्ये किंवा नंतर शासनातर्फे सुद्धा काही नवीन कामं त्यांनी मंजूर करून आणली. रस्ते म्हणा, अनेक ठिकाणची सामाजिक इमारती असतील, खूप ठिकाणच्या पाण्याच्या सोयी असतील, शाळांच्या इमारती, अशी खूप कामं पुन्हा सुहास भैयांनी सुद्धा इथं मंजूर करून आणली आणि ती मार्गी लावली. आता प्रश्न असा झालेला आहे की निवडणुकीत काय होणार विधानसभेच्या? ही जागा महायुती आणि महाविकास आघाडी हे दोन जर आपण प्रमुख आघाड्या जर धरल्या तर ही जागा ही शिवसेना शिंदे गटाकडे जाणार आहे आणि साहजिकच सुहास भैया बाबर यांची उमेदवारी जवळजवळ निश्चित, म्हणजे 100% निश्चित आहे असं मानलं जातं. आता त्यांच्या विरोधात लढणार कोण हा खरा प्रश्न आहे. आता महाविकास आघाडीमध्ये 3-4 असे वेगवेगळे पक्ष आहेत, आपल्या सगळ्यांना माहीत आहे, परंतु तुर्तास तरी महायुतीमध्येच बरेचसे नेते आणि उमेदवार आहेत असं आपल्याला दिसतं. माजी आमदार आहेत राजेंद्र अण्णा देशमुख, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आहेत अमरसिंह देशमुख, भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत गोपीचंद पडळकर, त्यानंतर जिल्हा परिषदेचे माजी सभापती आहेत तानाजीराव पाटील. तानाजीराव पाटील हे शिवसेनेचे आहेत, म्हणजे शिंदे गटातल्या शिवसेनेचे आहेत. अनिल भाऊंचे एकेकाळचे अतिशय खंदे कार्यकर्ते, सहकारी त्यांचे. आणि हे तिन्ही मी आता नावं सांगितली हे सगळे भाजपचे, अमरसिंह देशमुख असतील, राजेंद्र राणा देशमुख असतील आणि गोपीचंद पडळकर असतील. त्याचबरोबर विट्यामधले अतिशय जबरदस्त राजकारणी व्यक्तिमत्व म्हणजे माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील. खरं म्हणलं तर सदाशिवराव भाऊ हे 9 साली जेव्हा निवडून आले 2009च्या निवडणुकीत, त्यानंतर ते खरं मंत्रीच होणार होते. पण काय राजकारणामध्ये कसं असतं, काही वेळेला अडथळे काही येतात आणि त्यात भाऊंचं मंत्रिपद खरं म्हणजे हुकलं. पण काँग्रेसचे एक जबरदस्त नेते म्हणून त्यांची प्रतिमा असं पण तयार झालेली होती आणि ती आजही कायम आहे. त्यांचे चिरंजीव माजी नगराध्यक्ष विट्याचे वैभवदादा पाटील हे सुद्धा इच्छुक उमेदवार आहेत. आता प्रश्न असा आहे की सुहास भैयांच्या विरुद्ध लढणार कोण? म्हणजे हे इतके उमेदवार आहेत, आपण बघितलं तर जवळजवळ 6-7 लोक आहेत. आता या सगळ्यांची एकी करणं सगळ्यात महत्वाचं आहे. दुसरं असं, हा जो मतदारसंघ आहे खानापूर आटपाडी, हा असा एक विशिष्ट पद्धतीचा आहे. म्हणजे खानापूर हा तालुका पूर्ण आहे, आटपाडी हा तालुका त्याच्यामध्ये पूर्ण आहे आणि तासगाव तालुक्याचं जे विसापूर मंडल आहे ते त्या मतदारसंघामध्ये येतं. त्यामुळे काय होतं की तासगाव तालुक्यातल्या नेतृत्वाची सुद्धा गरज लागती त्या ठिकाणी निवडणूक लढवणाऱ्याला. म्हणजे पूर्वी आपण पाहिलं असेल अनिल भाऊंना सतत आर.आर. आबा पाटील हे मदत करायची, माजी उपमुख्यमंत्री आर.आर. आबा पाटील हे त्यांना विसापूर मंडलामध्ये मदत करायची चांगली. त्याचबरोबर संजय काका पाटील आहेत, माजी खासदार भारतीय जनता पक्षाचे, ते सदा भाऊंना मदत करायचे. म्हणजे हे गट फिक्स आहेत पूर्वीचे आणि आजही मला असं वाटतंय की ते तसेच आहेत. आता यात आणखी एक गंमत अशी झालेली आहे की लोकसभेची जी निवडणूक झाली नुकतीच त्या 3 महिन्यापूर्वी, त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे संजय काका पाटील हे पराभूत झाले आणि अपक्ष उमेदवार म्हणजे काँग्रेसचेच नेते असलेले परंतु अपक्ष म्हणून बंडखोरी करून उभारलेले विशालदादा पाटील हे खासदार झाले. आता प्रश्न असा निर्माण झालेला आहे की ते अपक्ष असल्यामुळं आणि काँग्रेसचे नेते उघडपणे, काँग्रेस किंवा अन्य कुठलेही नेते उघडपणे त्यांच्या व्यासपीठावर येत नसल्यामुळं फारसे त्यांना नेमकी कुणी मदत केली हा सगळ्यात मोठा प्रश्न होता. तर आता स्वतःच विशालदादा पाटील अनेक ठिकाणी असं जाहीर करतात की यांना मी मदत करणार, त्यांच्या पाठीशी उभं राहणार. त्यामुळे त्यांना मदत करणारे कोण आहेत हे आता उघड व्हायला लागलं. जसं सुहास भैयांना त्यांनी असं जाहीर केलं कार्यक्रमात खानापूर तालुक्यातल्या की मी सुहास भैयांच्या पाठीशी राहणार. आता प्रश्न असा आहे की सुहास भैया हे महायुतीमधले उमेदवार आहेत. भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि अजितदादांचा गट याचा मिळून जी महायुती झाली त्याचे उमेदवार आहेत हे आपले सुहास भैया. आणि मग विशालदादा त्यांना कशी मदत करणार, त्यांना कसा पाठिंबा देणार? त्यामुळे सगळीकडे खळबळ उडाली. विशेषतः जो उद्धव बाळासाहेब ठाकरे माजी मुख्यमंत्री, त्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली जी शिवसेना आहे ते लोक भयंकर खवळले. तेवढंच नव्हे तर शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखालची जी राष्ट्रवादी ते चिडले, काँग्रेसचे लोकही चिडले आणि ते म्हणले अहो आम्ही मदत केली, ते विशालदादा निवडून आले आणि तेच आता परत महायुतीला मदत करतात, हे कसं काय?
अशी सगळी पंचायत त्या मतदारसंघामध्ये होऊन बसलेली. <clears throat> याच वेळेला उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे, शिवसेना गटाचे जे जिल्हा प्रमुख आहेत संजय विभूते, हे आता सक्रिय झालेले आहेत आणि ते एकास एक उमेदवार तिथं उभा करून तिथं लढत द्यायची असं त्यांची तयारी चाललेली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की हा मतदारसंघ शिवसेनेच्या उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला द्यावा आणि मग त्यांच्यातर्फे कुणी कुणी उभं राहावं, तर त्यांनी त्यात काही विधी हे भेदभाव ठेवलेले नाही. ते भाजपच्या नेत्यांनाही भेटतायत, शरद पवार किंवा आपल्या अजितदादा पवार गटाच्या नेत्यांनाही भेटतायत, सगळ्यांना भेटतायत आणि त्यांना ते असं हे करतायत की तुम्ही उभा राहा, आपण त्यांना ह्यांना फाईट करूया. त्यातून राजेंद्र अण्णा देशमुख यांची एक उमेदवारी पुढे आलेली आहे. त्याचबरोबर सदाशिवराव भाऊ पाटील किंवा वैभवदादा पाटील यांची उमेदवारी कदाचित पुढे येऊ शकते, सांगता येत नाही आज काय होईल ते. कारण सदाशिवराव भाऊ, वैभवदादा आणि सुहास भैया हे तिघही जण खानापूर तालुक्यातले आणि राजेंद्र अण्णा देशमुख हे आटपाडी तालुक्यातले. तर आपल्याला दिसत असेल की 1995 साली त्या ठिकाणी राजेंद्र अण्णा देशमुख उभे राहिले आणि त्यांनी ती निवडणूक अपक्ष म्हणून लढवली आणि सगळं आटपाडीचं पूर्ण मतदान त्यांना झालं. जवळजवळ खानापूर तालुक्यात तर झालंच, खानापूर तालुक्यात मतात फूट झाली आणि आटपाडीतनं त्यांना प्रचंड मतदान झालं. तेव्हा तासगावचं मंडल, विसापूर मंडल हे नव्हतं त्या मतदारसंघामध्ये. त्यामुळे जर राजेंद्र अण्णा उभे राहिले आणि विट्यातनंही त्यांना थोडीशी मदत मिळाली तर राजेंद्र अण्णा ही फार मोठी फाईट सुहास भैयांना देतील असा एक राजकीय लोकांचा अंदाज आहे. त्याचबरोबर मग आणखी म्हणजे सदाशिवराव भाऊंनी सुद्धा अनिल भाऊंच्या बरोबर अनेकदा टक्कर दिलेली आहे. त्यांनाही आटपाडीतनं चांगली मतं आहेत, त्यांचाही आटपाडीमध्ये मोठा गट आहे. खुद्द सुहास भैयांचा म्हणजेच अनिल भाऊंचा गट सुद्धा आटपाडीमध्ये स्ट्रॉंग आहे. तानाजी पाटील अनेक वर्ष त्यांचं काम करतायत त्यांच्याबरोबर तिथं त्या आटपाडी तालुक्यातले नेते. त्यामुळं आता अशी पंचायत आहे की काय करायचं, त्यांच्या पुढं कोण उमेदवार द्यायचा आणि विसापूर मंडलातलं मदत कोण आपल्याला करू शकेल. आता अर्थात विशालदादा पाटलांनी जाहीर केलेलं आहे. विशालदादा पाटलांनी जरी जाहीर केलं तरी सुद्धा त्या ठिकाणी खरी जी ताकद आहे ती संजय काका पाटील या गटाची आहे, कारण तासगाव तालुक्यामध्ये आहे. विशालदादा पाटील म्हणजे वसंतदादांचा जो लोकनेते वसंतदादा पाटील यांना मानणारा एक मोठा गट, विष्णुअण्णा पाटील यांना मानणारा एक गट, हे सुद्धा खानापूर, आटपाडी आणि तासगाव तालुक्यात आहेतच. फक्त ते मधल्या काळात थोडेसे असे बाजूला पडल्यासारखे झाले. ते आता विशाल पाटील त्यांना एकत्र करतायत, आपली ताकद पुन्हा नव्याने उभी करायचा प्रयत्न करतायत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती भाजपचे आमदार जे आहेत गोपीचंद पडळकर यांची भूमिका महत्वाची ठरणार आहे, कारण त्यांना मानणारा पाठीराखा वर्ग हा सुद्धा त्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणावरती आहे. आणि जर खरोखरच पक्षांतर्गत हे बाजूला ठेवून मतभेद, जसं संजय काकांच्या वेळेला अनेक भाजपमधल्या लोकांनी सुद्धा ह्यांना मतदान केलं, विशालदादांना मदत केली, ती फक्त ती उघडपणे केली नव्हती एवढंच. काँग्रेसमधल्या लोकांनी सुद्धा अनेकांनी छुपी मदत केली, काहींनी उघडपणे केली.
तर तशी मदत जर सुहास भैया बाबर यांच्या विरोधातल्या उमेदवाराला जर केली सगळ्यांनी मिळून, तर तिथं अक्षरशः अतिशय अटीतटीची अशी लढत खानापूर तालुक्यात, खानापूर-आटपाडी मतदारसंघात आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि पुन्हा एक नवा इतिहास म्हणजे 2014 साली भाऊ निवडून आले, 2019 साली भाऊ निवडून आले, 2009 साली भाऊ निवडून आले, पण ते सदाशिवराव भाऊ निवडून आले. तर या सगळ्यातून आता एक नवीनच समीकरण सत्तेचं तिथं तयार होऊ शकतं. पाहूया काय होते ते. पण एक तरी निश्चित झालं की विशालदादा पाटील जे ठिकठिकाणी सत्कार समारंभ घेत आहेत, त्यातून त्यांना पाठिंबा कोणी दिला आता लोकसभेला, तेच हळूहळू उघडत आहेत. आणि त्याबद्दलही आपण एक नजर विधानसभेवर ह्याबद्दल आपण बोलणारच आहोत. तर तूर्त तरी आपल्याला असं दिसतंय की खानापूर-आटपाडी या मतदारसंघामध्ये सुहास भैया बाबर शिंदे गटात शिवसेनेचे उमेदवार विरुद्ध सर्व गट एकत्र येण्याची प्रक्रिया फार वेगात सुरू झालेली आहे आणि ती तशी झाली तर तिथं फार मोठी चुरशीची लढत होईल, यात कोणतीही शंका नाही. दर्शकांना माझी एक नम्र विनंती आहे की आपण हा व्हिडिओ पाहता आहात आणि यापुढेही आपण एक नजर विधानसभेवर हे आमचं मालिका पाहणार आहात हॅलो प्रभातच्या लाईव्हमधील. तर आपण आपलं मत काय आहे ह्या आमच्या एकूण कार्यक्रमाबद्दलचं, तर ते आवर्जून नोंदवा. त्यामुळं आम्हालाही त्यातून चांगला बॅकअप मिळेल आणि आपल्याला अधिक ह्यापेक्षा सुद्धा चांगले चांगले व्हिडिओ आम्ही आपल्यासमोर घेऊन येऊ शकू. नमस्कार.